भारत विरूध्द ऑस्टेलिया मालिका वेळापत्रक जाहीर. तर सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, भारत आणि ऑस्ट्रेलिया ही वर्ल्ड क्रिकेटमध्ये दोन तगड्या टीम आहेत, दोन खतरनाक टीम आहेत. तर भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यामध्ये ऑक्टोबरमध्ये मालिका होणार आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर यामध्ये मालिका होणार आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्यात त्यांच्यामध्ये मालिका होणार आहे. यामध्ये पाच टी ट्वेंटी आणि तीन वन डे सामने खेळवले जाणार आहेत. तर प्रथमतः वन डे मालिका होणार आहे. आपण पाहूया संपूर्ण मालिकेचे वेळापत्रक. सर्वात प्रथम आपण पाहूया वन डे मालिकेचे वेळापत्रक. तर वन डे सामना एकोणीस ऑक्टोबरला पर्थ या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर दुसरा वन डे सामना तेवीस ऑक्टोबरला ॲडिलेडच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर तिसरा वन डे सामना पंचवीस ऑक्टोबर रोजी सिडनीच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर ही वन डे मालिका संपल्यानंतर पाच टी ट्वेंटी सामन्याची मालिका होणार आहे. तर आपण पाहूया टी ट्वेंटी मालिकेचे वेळापत्रक. तर पहिल्या टी ट्वेंटी सामना एकोणतीस ऑक्टोबरला कॅनबरा या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर दुसरा टी ट्वेंटी सामना एकतीस ऑक्टोबरला मेलबर्नच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर तिसरा टी ट्वेंटी सामना दोन नोव्हेंबरला होबार्टच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर चौथा टी ट्वेंटी सामना सहा नोव्हेंबरला गोल्ड कोस्ट या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर पाचवा आणि शेवटचा टी ट्वेंटी सामना आठ नोव्हेंबरला ब्रिस्बेनच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, आताची टीम ऑस्ट्रेलियामध्ये जाऊन ऑस्ट्रेलियाचा पराभव करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.